राजकीय वर्तुळात खळबळ माजवणारे वक्तव्य करत मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय करिअरवर टीका केली आहे. जरांगे पाटील यांच्या मते फडणवीसांनी घेतलेले काही निर्णय हे त्यांच्या राजकीय जीवनातील महापश्चाताप ठरले आहेत. या निर्णयांमुळे त्यांच्या प्रतिमेला धक्का बसल्याचे पाटील म्हणाले. जरांगे पाटील यांनी फडणवीसांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांच्या निर्णय क्षमतेवर टीका केली आहे. या विधानामुळे राज्याच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं आहे. फडणवीस या आरोपांवर काय प्रतिक्रिया देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आपण जेवढे काय गणितं जोडले मराठ्यांना बाजूला ठेवून निवडणुका लढवून जिंकायचे जे तुम्ही गणितं केले ते सगळेची सगळे फेल केले. तुमच्या आयुष्यात राजकीय करिअरमध्ये तुम्हाला आल्याला हा सगळ्यात मोठा पश्चाताप असणार आहे. याला महापश्चाताप म्हणलं तरी चालेल आपण. त्यामुळं फडणवीस साहेब यावेळेस मागचा आधार घेऊन पुढं आचारसंहिता लागू देणार नाहीत, त्या पुढं ढकलतील नसता आचारसंहिता लागायच्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करते शंभर टक्के खात्री आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.